जात रे सवरा तुला सुपारीचा मान ग सईबाई.
सुपारीचा मान बाई मान ग मान बाई मान.
रिद्धी सिद्धीसाठी देव झालाय गजानन ग सईबाई.
झाला गजानन बाई न ग न गजानन.
माझ्या ना हळदीला सवासीन कोण कोण ग सईबाई.
आग कोण कोण बाई कोण ग कोण बाई कोण.
अशी शंकराची पार्वती विठ्ठलाची रुक्मिण ग सईबाई.
आग रकुमीन बाई मीन ग मीन रकुमीन.
माझ्या ना हळदीला सवासीन कोण कोण होती ग सईबाई.
कोण कोण होती बाई होती गवती बाई होती.
अशी विठ्ठलाची रुक्मिण शंकराची पार्वती ग सईबाई.
आग पार्वती पार्वती गवती पार्वती.
माझ्या ना हळदीला कशाला पोरीस्वरी ग सईबाई.
आग पोरी सोरी बाई सोरी ग सोरी बाई सोरी.
माझ्या ना हळदीला रावणाची मंदोदरी ग सईबाई.
आग मंडोदरी बाई दरी ग दरी बाई दरी.
माझ्या ना हळदीला कशाला या बाया ग सईबाई.
आग आया बाया बाई बाया ग बाया बाई बाया.
माझ्या ना हळदीला अत्रीची अनुसया ग सईबाई.
आग अनुसया अनुसया ग सया अनुसया.
जात्या सवरा तुला सुपारीचा खांब ग सईबाई.
सुपारीचा खांब बाई खांब ग खांब बाई खांब.
रुक्मिणीसाठी देव झालाय पांडुरंग ग सईबाई.
आग पांडुरंग पांडुरंग ग रंग पांडुरंग.
जात्या सवरा तुला सुपारीचा पाला ग सईबाई.
सुपारीचा पाला बाई पाला ग पाला बाई पाला.
सीताना माईसाठी देव रामराया झाला ग सईबाई.
आग रामराया झाला बाई झाला ग झाला बाई झाला.
हळद दळायला मी तर बसले खेटून ग सईबाई.
बसले खेटून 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 खेटून.
बसले खेटून हळदी कुकाला नटून ग सईबाई.
हळदी कुंकाला नटून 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 नटून.
हळद गजबजी पिवळी माझी वटी ग सईबाई.
आग माझी वटी बाई वटी ग वटी बाई वटी.
त्या बाळाला माझ्या बांधी ते कपळपटी ग सईबाई.
आग कपाळपटी बाई पटी ग पटी बाई पटी.
हळद गजबजी पिवळी माझी बोट ग सईबाई.
आग माझी बोट बाई बोट ग बोट बाई बोट.
त्या बाळाला माझ्या बांधी बारी ते मळवट ग सईबाई.
आग मळवट मळवट ग वट मळवट.
हळद गजबजी पिवळी माझी चोळी ग सईबाई.
आग माझी चोळी बाई चोळी ग चोळी बाई चोळी.
बाळाला तरी माझ्या बांधी ते मुंढवळी ग सईबाई.
आग मुंडवळी बाई वळी ग वळी मुंडवळी.
अशी वरमाई झाली बाई माझी एवढ्या पणात ग सईबाई.
एवढ्या पणात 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 पणात.
त्या बाईच्या माझ्या कान साकळ्या कानात ग सईबाई.
साकळ्या कानात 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 कानात.
अशी वरमाई झाली बाई माझी एवढ्या पणात ग सईबाई.
एवढ्या पणात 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 पणात.
त्या बाईच्या माझ्या कान साकळ्या कानात ग सईबाई.
साकळ्या कानात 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 कानात.
अशी वरमाई झाली बाई माझी दोन्ही कुळीला आनंद ग सईबाई.
दोन्ही कुळीला आनंद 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 आनंद.
ती आता बाई माझी वाट्या भरी ती ननंद ग सईबाई.
वटी भरती ननंद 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 ननंद.
अशी हा वस काही केली या दादा या पर्यान ग सईबाई.
या दादा या पर्यान या पर्यान ग यान या पर्यान.
असा मांडव शकारीला ऊसाच्या टिपरान ग सईबाई.
आग टिपऱ्यान टिपरान गयान टिपरान.
असं मारवतीच्या देवळी मामा अंजन सांग नवरा अंजन सांगतो ग सईबाई.
अंजन सांगत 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 सांगत.
त्या बाळाचा माझ्या मामा मंदिरला बांधितो ग सईबाई.
मंदिर बांधित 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 बांधित.
असं हाला नवरदेव मारवतीला पाहुना ग सईबाई.
मारवतीला पाहुना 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 पाहुना.
अशी दादाची केवळ कवळी घेऊन आला तो मेवना ग सईबाई.
घेऊन आला तर मेवना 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 मेवना.
असं मांडवाच्या दारी हांडा शिजत रंगाचा ग सईबाई.
शिजत रंगाचा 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 रंगाचा.
त्या बहाळाला माझ्या याही मिळाला ढोंगाचा ग सईबाई.
मिळाला डोंगाचा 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 डोंगाचा.
असं मांडवाच्या दारी चिरी शिजती रंगाची ग सईबाई.
शिजती रंगाची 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 रंगाची.
त्या बाईला माझ्या यहीन मिळाली ढोंगाची ग सईबाई.
मिळाली डोंगाची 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 डोंगाची. माझी या कार्याला गणराया तुम्ही यावा ग सईबाई.
राया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
गणराया तुम्ही यावा संगे सार जाणवा ग सईबाई.
सार नावा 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 नावा.
माझे या कार्याला शंकरा तुम्ही यावा ग सईबाई.
शंकर तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
शंकरा तुम्ही यावा पार्वतीला नावा ग सईबाई.
पार्वतीला नावा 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 नावा.
लगीन सराई पावने आले कोण ग सईबाई.
पाहुणे आले कोण बाई कोण ग कोण बाई कोण.
वजराचे गजानन जेजुरीचा खंडेराया ग सईबाई.
जेजुरीचा खंडेराया बाई राया ग राया बाई राया.
लगीन सराई पावने आले कोण ग सईबाई.
आले कोण बाई कोण ग कोण बाई कोण.
पंढरीचा पांडुरंग आळंदीचा ज्ञानेश्वर ग सईबाई.
आळंदीचा ज्ञानेश्वर बाई श्वर ग श्वर बाई श्वर.
लगीन सराई पावनी आली कोण ग सईबाई.
अग आली कोण बाई कोण ग कोण आली कोण.
रामाजीची सीता विठ्ठलाची रकुमी न ग सईबाई.
विठ्ठलाची रुक्मिण रुक्मिण गईन रुक्मिण.
लगीन सराई पावनी आली कोण ग सईबाई.
अग आली कोण बाई कोण ग कोण बाई कोण.
मम्माईची मम्मा देवी काळवाडीची कालिका ग सईबाई.
वाडीची कालिका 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 कालिका.
काळवाडी गाव आहे राजाचं राऊळ ग सईबाई.
राजाचं राऊळ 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 राऊळ.
मळाबाई शेजारी कानिफनाथाचं देऊळ ग सईबाई.
आणि नाथाचं देऊळ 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 देऊळ.
आई कालिका माता सूर्या समुख बसली ग सईबाई.
समुख बसली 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 बसली.
नाकामधी नथ हिरव पाताळ नेसली ग सईबाई.
पाताळ नेसली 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 नेसली.
आई मळाबाई तुझ्या नाकामधी नथ ग सईबाई.
बाई
बाळाचं लगीन राहू दे तुझा हात ग सईबाई.
हात बाई हात हात बाई हात.
जाते ईश्वरा तुला खारकाचा डाऊ ग सईबाई.
खारकाचा डाऊ बाई डाऊ ग डाऊ बाई डाऊ.
मांडवाच्या दारी दोघे भाऊ नवर देऊ ग सईबाई.
भाऊ नवर देऊ बाई देऊ ग देऊ बाई देऊ.
मांडवाच्या दारी जसा लिंबार डोलतो ग सईबाई.
लिंबार डोलतो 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 डोलतो.
बाप नाही घरी याचा चुलता बोलतो ग सईबाई.
बोलता बोलतो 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 बोलतो.